Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे बुधवार, तर आता वाजले 8:30. 12 वाजता जायचं आहे आपल्याला ऑफिसला, त्यामुळे सगळं लेट लेट चाललं. तर विशेष म्हणजे आज आहे 19 फेब्रुवारी 2025. 1630 रोजी झाला होता त्यांचा जन्म. 400 वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव घेतलं जातं, ही खूप मोठी गोष्ट आहे. 2030ला एक्झॅक्ट त्यांना 400 वर्ष होती. तर शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, वर्कआउट झालाय. आता आपल्याला शिवजयंती साजरी करायची आहे घरी. कशी करतोय ती बघा. त्याच्या मागचे विचार काय आहेत ते मी सांगतो. हार घेऊ आपण. स्कॅनर आहे मित्रांनो, हार घेतलाय. आता आपण घरी जाऊयात, फ्रेश होऊन महाराजांची पूजा करू. मित्रांनो, आज ब्रेकफास्टमध्ये आहे घावन. कुठे शिकली घावन? व्हिडिओ बघून?
यूट्यूब.
इथे आहे खोबऱ्याची चटणी, म्हणजे तांदळाच्या पिठाचंच आहे का direct? OOTD, outfit of the day guys. मागचा पसारा इग्नोर करा. मित्रांनो, ब्रेकफास्टमध्ये आहे घावन, प्रियंकाने बनवले. कसं झालंय बघूया.
अरे इकडं बघ.
काय रे, तुला खायचंय का?
त्याचा हात दे.
मित्रांनो, शिवजयंती आहे आज, तर आपल्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो असतो, तर तो क्लीन करायचा आहे आणि थोडीशी पूजा करायची आहे आपल्याला. तर पहिलं स्वच्छ फडकं घेऊ आणि त्यांनी पुसून काढू.
ॲटलिस्ट एवढं जरी केलं तरी इनफ आहे. हार आणलेला आहे, तर तो हार पण लावू आपण. इथं बांधायला काही आहे का? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
तर मित्रांनो, कसं होतं की इथून मागच्या वेळेस टाईम नाही मिळत, आपण इग्नोर करतो अशा गोष्टी. पण आता विवान झाला आहे, तर मला असं वाटतंय की हे सगळं आपण करतोय ना, तर ते पुढच्या पिढीला म्हणजे असं सुपूर्त करायचं आहे सगळं. आपले ट्रेडिशन हे सगळे त्यांना माहीत पाहिजे शिवाजी महाराजांनी काय केलं आहे. आणि नुकताच छावा मूवी रिलीज झाला आहे, तर त्याच्याबद्दल पण की बाबा छावा मूवी असा असेल, असा आहे, तर शिवाजी महाराज कसे असतील, तर याच्यावरूनच आपण इमॅजिन करू शकतो. तर ही एक छोटीशी आपण काय म्हणतो मानवंदना शिवाजी महाराजांना. आता भगवा झेंडा आहे तो आपण घराच्या बाहेर लावू, कारण काही काही गोष्टी आपण या सगळ्या दाखवल्या पण पाहिजेत पुढच्या पिढीला, समाजाला. तर आपण हा झेंडा आपण आता गॅलरीत लावू. मित्रांनो, झेंडा लावायचा आहे बाहेर, याची काठी छोटी आहे, त्याला आपण मोठी लावू जरा. ये ना तिथे बघ, मोबाईल चार्जिंगला लावलाय ना तिथे.
बाप्पाच्या पाया पडायचे तिथे. पडायचे बाप्पाच्या, शिवाजी महाराज.
चला मित्रांनो, ऑफिसला जायचंय आता. 11:30 वाजलेत. हा हार घेतलाय तो आपल्या कारमध्ये एक शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, तिथे लावायचा आपल्याला तो हार. हार खूप मोठा झालाय, त्यामुळं आपण गणपती बाप्पांना सुद्धा घालू मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर अशी गोष्ट आहे की काही असेल शिवाजी महाराजांचं प्रतीक, समजा गाडीवर फोटो, घरात फोटो, कारमध्ये अशी मूर्ती, त्याचा अपमान होणार नाही एवढीच काळजी घेतली पाहिजे आपण. तर हार वगैरे घातलं तर चांगलीच गोष्ट आहे, तर तेवढं एक लक्षात ठेवू आपण.
120 का रेट है, लेकिन 100 में आप दे रहे हैं क्योंकि
करो ना 1 किलो.
दे दो.
चांगले चांगले घ्या, 1 किलो करा.
हो.
चला मित्रांनो, ऑफिसला चाललोय आता. जसं मी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा किंवा कोणत्याही गोष्टीचा अपमान होणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे, कारण हेच विचार आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचे आहेत. ते लोक छोटे छोटे मुलं आपलंच बघत असतात, आपलंच शिकत असतात. नुकताच छावा मूवी रिलीज झाला आहे, जसं मी आधी पण सांगितलं की नक्कीच बघून या, मस्त आहे मूवी, छोट्या मुलांना दाखवा. आणि छावा कादंबरी वाचताना शेवटच्या 2-3 पानावर एक छोटंसं वाक्य होतं की शिवाजी सावंत यांनी जेव्हा ती प्रदर्शित करायचा जो प्रोग्राम होता तेव्हा आचार्य अत्रे पण होते लेखक, त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही छावा कादंबरी लिहिताय पण माझ्या शिवाजी राजापेक्षा जास्त असं नका मोठं लिहू की शिवाजी राजांपेक्षा मोठं होईल ते काहीतरी. मग तेव्हा शिवाजी सावंतांनी सांगितलं की बाबा कादंबरीचं नावच छावा आहे, सिंहाचा छावा, तर सिंह काय असेल याची कल्पना तुम्ही करू शकता. म्हणजे ते ऐतिहासिक लँग्वेजमध्ये सांगितले, मी थोडंसं माझ्या लँग्वेजमध्ये सांगितलं की नावातच सगळं आहे, छावा, सिंह कसा असेल. मित्रांनो 9:27 झालेत आता, घरी आलोय मी. शिवजयंती उत्सव बघायला काही जमलं नाही, मला माहीत होतं मला टाइम नाही मिळणार, चालू आहे DJ वगैरे, म्हणूनच मी सकाळीच शिवजयंती साजरी केली घरी. चला मित्रांनो जेवण करू आता. आहे ज्वारीची भाकरी, मेथी आणि डाळ. मला एक चमचा दे ना. 9:30 वाजता लेट होतं, मला 7 वाजताच भूक लागते.
तिथं जेवताना मग जाऊन
2 दिवस. हां मला वाटतंय तसंच करावं,
किती पैसे झाले? 100. जाऊन जेव जा.
लेट होतं. टीव्ही नको बघू, टीव्ही नाही बघायची मला. चाललोय आम्ही आता. मी जेवण केलंय आत्ताच, प्रियंकाने केलंय कधी 2 तासापूर्वी, तरी वॉकिंगला घेऊन आली आहे मला.
वॉकिंग
मला कंटाळा आला होता आज प्रियांकासाठी. या बघा, हिच्यासाठी आलो मी फक्त.
बघा ना, असं व्हाईट पॅच पडलाय का हो?
थोडंसं गावाला जाऊन डिहायड्रेशन झालंय, मला पण झालंय जरा.
That is on lips.
तिथे का काय नाही झालं, व्हाईट पडले थोडंसं वरती, मी बघितलं लाईटमध्ये.
दिसतंय ना?
हां, विटॅमिनची कमी पडली तुझ्यात. चला आता वॉकिंग करू. ठीक आहे, एका पद्धतीने की थोडाच टाईम मिळतो एकत्र. मित्रांनो, वाजलेले आहेत 10, जेवण वगैरे झाले आपलं. तर व्लॉग इथेच संपूयात. तर आता शिवजयंतीचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? जे नवीन लोक आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपले family, IT related, fun, gym, fitness, diet असे सगळं मिक्स व्हिडिओ असतो, ब्लॉग असतो, एंटरटेनमेंट होत असते, काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न असतो आपल्या ब्लॉगमध्ये. तर हे सगळं आवडत असेल तुम्हाला तर सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you.